घराघरात हल्ली एक शांतता जाणवते, पण ही ती शांतता नाहीये जी आपल्याला आराम देते. उलट ही नात्यांमध्ये अंतर निर्माण करणारी शांतता आहे. पालक आणि मुलांमध्ये जो एक संवाद असायचा तो नेमका कुठे हरवलाय? चला, आज यामागची कारणं एकत्र शोधूया. ही तक्रार, ही खंत आज जवळजवळ प्रत्येक पालकाची आहे. कितीही प्रयत्न केले तरी मुलं आपलं मन मोकळं करत नाहीत आणि ही एक अशी समस्या आहे जी आतून पोखरते. म्हणूनच यावर उत्तर शोधणं खूप खूप गरजेचं आहे. साहजिक आहे, सगळ्यात आधी बोट दाखवलं जातं ते मोबाईलकडे. असं वाटतं की मोबाईल आला आणि घरातलं सगळं बोलणंच संपून गेलं. पण खरंच मोबाईलच विलन आहे का, की आपण मोबाईलच्या मागे लपलेल्या खऱ्या समस्येकडे सोयीस्करपणे दुर्लक्ष करतोय? चला तर मग याच गैरसमजाबद्दल बोलूया. आपण मोबाईलला खलनायक ठरवून मोकळे होतो, पण खरं तर तो फक्त एक लक्षण आहे, मूळ आजार नाही. खरी समस्या त्यापेक्षा खूप खोलवर गेलेली आहे. मान्य करूया, हे स्वीकारणं खूप सोपं आहे की तंत्रज्ञानामुळे संवाद कमी झाला, स्क्रीन टाईम वाढला आणि बोलणं कमी झालं. हे वरवर बघता खरंही वाटतं, पण हे तर फक्त हिमनगाचं टोक आहे. खरी कारणं तर अजूनही पाण्याखालीच दडलेली आहेत. आणि इथेच आपण मूळ मुद्द्यावर येतो. मोबाईल हे फक्त एक साधन आहे जिथे मुलं स्वतःला गुंतवून ठेवतात. पण विचार करा, ती त्या डिजिटल जगात का जातात? कारण आपल्या घरात, आपल्या माणसांमध्ये त्यांना मन मोकळं करायला सुरक्षित वाटत नाही. खरी समस्या मोबाईल नाही, तर संवादाचा अभाव आहे. आत्तापर्यंत आपण पालक म्हणून विचार केला, पण एक मिनिट थांबूया आणि मुलांच्या बाजूने विचार करून बघूया. त्यांना काय वाटत असेल, ते का गप्प बसत असतील? याचं खरं उत्तर त्यांच्या मनात दडलेलं आहे. अनेकदा आपण मुलांच्या शांत राहण्याला हट्टीपणा किंवा उद्धटपणा समजतो, पण खरं तर तसं नाहीये. ती मुद्दाम शांत बसत नाहीत, तर ती अनुभवातून सावध झालेली आहेत. त्यांनी स्वतःला व्यक्त करण्यापासून थांबवलं आहे. मग साहजिकच प्रश्न येतो की ही सावधगिरी नेमकी कशाबद्दल आहे? अशी कोणती गोष्ट आहे ज्याची त्यांना भीती वाटते? ते नक्की काय टाळण्याचा प्रयत्न करत आहेत? याच प्रश्नांच्या उत्तरात त्यांच्या शांततेचं रहस्य आहे. चला जरा त्यांच्या मनात डोकावून बघूया. त्यांच्या मनात मुख्यत्वे तीन प्रकारच्या भीती आहेत, ज्यामुळे ते आपल्या भावना आणि विचार आतल्या आत दाबून ठेवतात आणि याच भीती आपल्याला समजून घ्यायच्या आहेत. ही पहिली आणि कदाचित सगळ्यात मोठी भीती आहे, ओरडा मिळण्याची. विचार करा, मुलाने काहीतरी सांगितलं, विशेषतः आपली एखादी चूक कबूल केली, तर त्यावर शांतपणे बोलण्याऐवजी आपली पहिली प्रतिक्रिया काय असते? ओरडा. आणि हा ओरडा टाळण्यासाठी ते हळूहळू बोलणंच बंद करतात. दुसरी भीती आहे जज होण्याची. म्हणजे काय, तर त्यांच्या प्रत्येक गोष्टीवर लगेच मत बनवलं जातं. हे काय वेड्यासारखं आहे किंवा तुला एवढं साधं कळत नाही का? अशा प्रतिक्रियांमुळे त्यांचा हा विश्वासच उडून जातो की आपल्याला कोणी समजून घेऊ शकतं.
आणि तिसरी भीती आहे न मागता मिळणाऱ्या सल्ल्यांची. मुलांना प्रत्येक वेळी लेक्चर नको असतं. कधीकधी त्यांना फक्त आपलं मन ऐकून घेणारं कोणीतरी हवं असतं. पण आपण लगेच काय बरोबर, काय चूक हे शिकवायला लागतो. यामुळे मुलांना वाटतं की आपल्या भावनांना इथे काहीच किंमत नाही. आता विचार करा, जिथे बोलल्यावर ओरडा मिळतो, जज केलं जातं आणि नको असलेले सल्ले मिळतात, तिथे मुलांच्या मनात एकच विचार पक्का होतो, इथे बोलणं सुरक्षित नाहीये, यापेक्षा गप्प बसलेलं कधीही चांगलं. आणि इथूनच ती संवादाची दरी वाढत जाते. आणि हे सगळं जास्त गंभीर होतं एका विशिष्ट आणि अत्यंत महत्त्वाच्या वयोगटात. दहा ते सोळा वर्षांचं वय हे खूप नाजूक असतं. या वयात मुलांमध्ये शारीरिक आणि मानसिकरित्या प्रचंड बदल होत असतात. ह्या वयात ना मुलांच्या मनात अक्षरशः एक भावनिक वादळ सुरू असतं. सतत एक गोंधळ असतो, सतत अपयशी होण्याची भीती असते. आणि ह्या सगळ्या त्यांना फक्त एकाच गोष्टीची गरज असते, मी जसा आहे किंवा जशी आहे तसा माझा स्वीकार व्हावा, ही खात्री. आणि इथेच अनेकदा पालक म्हणून आपली चूक होते. आपण अधिकार गाजवण्याचा किंवा सतत लेक्चर देण्याचा प्रयत्न करतो. पण खरं तर ह्या वयातल्या मुलांना एक बॉस नाही, तर एक मार्गदर्शक हवा असतो. त्यांना फक्त समजून घेणारी एक व्यक्ती हवी असते. आणि इथेच पालकांसमोर दोन रस्ते येतात. एक मार्ग संवादाचे दरवाजे कायमचे बंद करतो, तर दुसरा एका सुंदर नात्याची सुरुवात करतो. निवड आपल्याला करायची आहे. अधिकार गाजवणारे पालक व्हायचंय की आयुष्यभरासाठीचा एक मित्र. हे संवादाचे धागे तोडणं किंवा जोडणं आपल्याच हातात आहे, नाही का? बघा, जेव्हा आपण फक्त नियम सांगतो, मार्कांवरून बोलतो किंवा इतरांशी तुलना करतो, तेव्हा नातं तुटतं. पण या उलट जेव्हा आपण फक्त त्यांचं ऐकून घेतो, शांतपणे प्रतिक्रिया देतो आणि मित्रासारखे वागतो, तेव्हा मुलं स्वतःहून आपल्याजवळ येतात. आणि खरं सांगायचं तर हेच या संपूर्ण चर्चेचं सार आहे. मुलांच्या न बोलण्याचं खरं कारण हे आहे की त्यांना कोणी मनापासून ऐकूनच घेत नाही. त्यांची बाजू, त्यांच्या भावना या समजून घेण्याचा प्रयत्नच केला जात नाही. ती मुलं बोलकीच आहेत, फक्त त्यांना ऐकणारी कान हवी आहेत. तर मग आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न हा आहे की हा तुटलेला संवाद पुन्हा कसा जोडायचा, हा विश्वास परत कसा मिळवायचा, असं काय करता येईल जेणेकरून मुलांना आपल्याजवळ बोलणं सुरक्षित वाटेल. आपण बघतोच की बऱ्याचदा पालक आणि मुलांमध्ये संवादच होत नाही. असं का होतं? हा प्रश्न खूप कॉमन आहे, पण तितकाच त्रासदायक सुद्धा. अनेक कुटुंबांमध्ये हेच घडतं आणि या संवादहीनतेमुळे ना नात्यात एक अशी दरी निर्माण होते जी भरून काढणं खूप कठीण वाटायला लागतं. पण जरा विचार करा, एक अशी साधी सोपी गोष्ट आहे जी खूप कमी पालक करतात, पण तीच गोष्ट हे नातं इतकं घट्ट बनवू शकते की तुम्ही विचारही नाही करू शकत. एक अशी पद्धत जी या नात्याचा पायाच बदलून टाकेल. आणि तो सिक्रेट नियम आहे. आश्चर्याची गोष्ट म्हणजे तो खूप सोपा आहे. तुम्ही तुमच्या मुलाला तुमचं एक गुप्तीत सांगायचं.
हो, बरोबर ऐकलं तुम्ही. हे ऐकायला जरा विचित्र वाटेल, पण खरं सांगतो, हीच ती पहिली पायरी आहे खऱ्या विश्वासाची. आता गुपित म्हणजे नक्की काय? म्हणजे कोणतीही धोकादायक गोष्ट नाही हं. इथे अर्थ आहे वल्नरेबिलिटी. म्हणजे काय, तर तुमची एखादी जुनी चूक असेल किंवा एखादं अपयश, एखादी खोलवर मनात बसलेली भीती किंवा अगदी एखादी लाजीरवाणी आठवण. अर्थात मुलांच्या वयानुसार योग्य गोष्ट निवडणं महत्वाचं आहे, पण मुद्दा हा आहे की असं काहीतरी शेअर करणं जे खूप वैयक्तिक आहे. जरा कल्पना करा त्या क्षणाची, जेव्हा एक पालक आपल्या मुलाच्या डोळ्यात बघून शांतपणे म्हणतो, हे मी आजपर्यंत कुणालाच नाही सांगितलंय. हे फक्त शब्द नसतात, नाही का? हा एक इतका पॉवरफुल मेसेज असतो जो थेट मुलाच्या हृदयाला जाऊन भिडतो. आणि तो मेसेज काय असतो माहितीये? तो असतो, माझ्यावर विश्वास ठेवला जातोय. त्या एका क्षणात मुलांच्या मनात येतं की अरे, आपले पालक आपल्याला फक्त लहान मूल समजत नाहीत, तर एक विश्वासू व्यक्ती म्हणून बघतायत. आणि मग नात्यातला तो अधिकार वगैरे बाजूला जातो आणि विश्वासाची एक समान पातळी तयार होते. पण आता येतो या सगळ्या प्रक्रियेतला सगळ्यात महत्वाचा आणि तितकाच नाजूक भाग. जेव्हा तुमचं मूल तुमच्यावर विश्वास ठेवून स्वतःहून आपलं एखादं गुपित तुम्हाला सांगेल, तेव्हा काय? तेव्हा तुमची प्रतिक्रिया काय असायला हवी? इथेच आहे खरी कसोटी. जेव्हा तुमचं मूल स्वतःहून काहीतरी सांगतं, तेव्हा रागावणं, लेक्चर देणं किंवा लगेच असं कर तसं कर म्हणून उपाय सुचवणं हे सगळं पूर्णपणे टाळायचं आहे. आपलं पहिलं काम प्रॉब्लेम सॉल्व्ह करणं नाहीये, तर त्या विश्वासाचा आदर करणं आहे. आणि त्यासाठी फक्त एकच वाक्य पुरेसं आहे, माझ्यावर विश्वास ठेवल्याबद्दल खरंच धन्यवाद. हे फक्त एक साधं वाक्य नाहीये. हा आयुष्यभराच्या विश्वासाचा पाया आहे, एक मजबूत पाया. तुमची ही एक प्रतिक्रिया त्या मुलाला एक न बोललेलं वचन देते की ते तुमच्याकडे कोणत्याही गोष्टीबद्दल कोणत्याही भीतीशिवाय बोलू शकतात आणि त्यांना नेहमीच समजून घेतलं जाईल. चला, आता बघूया जेव्हा विश्वासाचा हा पूल बांधला जातो तेव्हा नक्की काय होतं, या नात्यात कोणते बदल घडतात, कोणते सकारात्मक बदल? हा विश्वास खरंच जादू करतो. बघा, मुलं गोष्टी लपवणं बंद करतात. मोबाईलचा वापर कमी होतो. का? कारण त्यांना तुमच्याशी बोलण्यात जास्त इंटरेस्ट वाटायला लागतो. नात्यातली भीती निघून जाते आणि संवाद अगदी सहज होतो. आणि सगळ्यात भारी गोष्ट काय होते माहितीये? मुलांना बाहेर मित्र शोधायची गरजच कमी भासते, कारण घरातच त्यांना एक हक्काचा जवळचा मित्र मिळतो. एक गोष्ट कायम लक्षात ठेवायला हवी. विश्वास हा अधिकार गाजवून किंवा ऑर्डर देऊन कधीच मिळत नाही. तो फक्त आणि फक्त शेअरिंगनेच मिळतो. म्हणजे एकमेकांना आपल्या मनातल्या गोष्टी सांगून. पालकांचे एक गुपित आणि मुलांचे एक गुपित, ही जी देवाणघेवाण आहे ना, तीच नात्याला एका वेगळ्याच लेवलवर घेऊन जाते. म्हणूनच आपलं ध्येय परफेक्ट पालक बनण्याचं नसावं, कारण ते शक्यच नाहीये. त्याऐवजी एक विश्वासू पालक बनण्याचं ध्येय ठेवायला हवं. कारण चुका तर सगळ्यांकडून होतात, पण विश्वासच असतो जो कोणत्याही वादळात ते नातं टिकवून ठेवतो.
आणि शेवटी एकच गोष्ट मनात कोरून ठेवा, जिथे संवाद असतो तिथे अंतर राहूच शकत नाही. आता जरा विचार करा, आज तुम्ही तुमच्या मुलासोबत कोणतं पहिलं गुप्त शेअर करणार आहात? कारण तिथूनच एका अटूट आणि सुंदर नात्याची एक नवी सुरुवात होऊ शकते.
तुम्हाला अजून कोणत्या विषयावर व्हिडिओ हवा असल्यास कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत.